नमस्कार, आपण पाहत आहात न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह. मी आहे प्रियंका गोडबोले. पाहूया आजची प्रमुख बातमी. लालवंडी गावात पर्यावरण संवर्धनाचा एक प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. धनश्री नागेश येरसनवार यांच्या वाढदिवसानिमित्त लालवंडी जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात तब्बल शंभर विविध शोभेची आणि फळझाडांची लागवड करण्यात आली. हा उपक्रम ग्रामविकास अधिकारी नागेश शिवराम येरसनवार यांच्या पुढाकाराने पार पडला. या वृक्षारोपणात कॅनिप्रास, बॉटल चात, मोरपंखी, पारिजातक, महागणी यांसारख्या अनेक झाडांचा समावेश होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपसरपंच भगवान पा लंगडापुरे होते. तसेच अध्यक्षस्थानी सरपंच प्रतिनिधी जोंधळे प्रकाश, माजी सरपंच शिवराम अप्पा येरसनवार, वरिष्ठ पत्रकार नागेश पा कल्याण व अन्य मान्यवरांची उपस्थिती लाभली. ग्रामस्थ आणि युवकांचा उत्स्फूर्त सहभाग लक्षणीय होता. शैक्षणिक क्षेत्रातून सहशिक्षक शहाजी सुनपे आणि मुख्याध्यापक देविदास बैस यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व पटवून दिले. महिला वर्गाचाही उत्साही सहभाग दिसून आला. धनश्री यांच्या आई राणी येरसनवारसह गावातील अनेक महिलांनी वृक्षारोपणात भाग घेतला. या उपक्रमातून हरित ग्राम, सुंदर ग्राम या संकल्पनेला नवचैतन्य लाभले आहे. पर्यावरण संवर्धनाचा संदेश गावकऱ्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचला आहे. अशा सकारात्मक बातम्यांसाठी पाहत रहा न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह. मी आहे प्रियंका गोडबोले. नमस्कार.